व जड होत असेल तर सोडा दे.
नाही नाही साहेब.
की एवढं वज झाले ते मामांच्या चेहऱ्यावरती जाणवायला लागले.
होय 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 तेवढं झाडामध्ये ते.
होय, हात चोवायला लागलेत, एवढं वज झाले ते. म्हणजे झाडाला स्टोरेज आहे, आहे की नाही साहेब?
होय, स्टोरेज आहे म्हणताना धरलंय साहेब.
साहेब बघा, ज्याला गारपीट झाली तिची जखम निघून गेली, असं कधी ऐकलं होतं का तुम्ही?
होय
गारपीट झाली आणि त्यातनं डाळिंब वाचलं आणि त्याला काहीच झालं नाही.
साहेब, ह्यांनी पहिल्यांदा डाळिंबचं पीक काढत होते.
हा,
पहिल्यांदा काय काढले त्यांचं पीक पण निघलं नाही ह्याचं. आता अगोदर केलेलं होतं, केमिकल केलं होतं.
अगोदर ज्याला केली होती ती केमिकलवर केलं होतं.
त्या टायमाला दोन पिकं पहिल्यांदा काय निघलंय चांगलं तेवढंच.
हा,
दुसऱ्यांदा हा
काहीच निघाला नाही.
त्यातनं काहीच निघालं नाही, उत्पादन काय आलं नाही.
काही निघालं नाही आणि
काहीच निघाला नाही.
हा,
तेल्या बे बिब्या पडून ते झाडच गेलेलं होतं.
गेलेलं होतं. हा,
ह्या टायमाला तर बघितलं तर ह्यांचं खूपच हे वाटायला लागलंय आम्हाला.
म्हणजे आश्चर्य वाटतंय.
हा, आश्चर्यच आहे,
म्हणजे ह्या जत तालुक्यात हे आश्चर्य घडणं म्हणजे एक आहे की नाही?
हे आश्चर्याचंच काम आहे. होय,
हे आश्चर्य घडायसाठी काय केलं होतं साहेबांनी?
हे वैदिक वैदिक.
म्हणजे माती ज्या वेळेला बलवान होईल त्यावेळेलाच पीक पहिलवान होणार आहे.
होय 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 होय, खरं खरं.
खरं आहे खोटं आहे हो?